आज बैल पोळा निमित्त आमचं चिमुकल्या का गाई धुतली. आता गाई धुतल्यानंतर गाईला चारताना इथे एक बांधली आणि ही आमचा समड्या पोळ्यानिमित्त शाळा बुडवून घरी बसलाय, शाळा चालू असताना. आणि हे आता हे आमचं बैल तिकडे एक अर्ध ते पलीकड. समय मला आमच्या बैलाला धुवायचं आहे. ही पाऊस रोजच पाऊस चालू आहे, 2 दिवस झाले कंटिन्यू पाऊसच उघडा नाही. कसा पिल्लू सांभाळते बघा गाई.
ते आलेलंच आहे.
बघा पिल्लू.
राधीकडे दाखवतो.
चालू राहू दे, कट करू नको बघ.
त्याला.
इकडे दाखव, इकडे दाखव कसं नाचत इथे. म्हणते आमची छोटीशी बैल धुताना म्हणते अंकल.
तुम्ही म्हणा.
तू म्हण.
मला नाही येत.
आमची छोटीशी बैल धुताना अंकल. हे बघा, आता दुसरं वासरू धुवायला चालवलेलं आहे.
कर कट आता, कर बंद आता.